व्यासपीठावर उपस्थित असलेले गिरणी कामगार सहनियंत्रण समितीचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमदार सन्मान्य सुनील राणेसाहेब, गिरणी कामगार वारसदार समितीच्या अध्यक्षा लुडबे मॅडम, आमच्या भारतीय जनता पक्षाचे या मंडळाचे अध्यक्ष आमचे मिलिंद मेस्त्री, युवा मोर्चाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप मेस्त्री, गिरणी कामगार संघटक सन्मान्य महादेव सावंतजी, सन्मान्य संतोष पालवजी, सन्मान्य दामोदर नारकरजी, सन्मान्य नाईक मॅडम, सन्मान्य रविकांत सावंतजी, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, मी विस्तृत ह्यामुळे बोललो नाही तर कारण असं आहे की सोनारानेच कान टोचले पाहिजे आणि म्हणून सोनार व्यासपीठावर बसत असल्यामुळे बाकीच्यांनी जास्त बडबड करू नये हे आम्हाला राणे साहेबांनी शिकवलेलं आहे. आज हा जो गिरणी कामगारांचा मेळावा गिरणी कामगारांचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे, हे म्हणजे आमच्या जिल्ह्याची गिरणी कामगारांची संख्या नाही. जेव्हा लुडबे मॅडम आणि अन्य लोक माझ्यासमोर आले, मला आठवतं की राणे साहेबांच्या, आमच्या सुनील राणे साहेबांच्या साताऱ्यामध्ये एक भव्य असा मेळावा झाला आणि मग तो मेळाव्याची पोस्ट मी कुठेतरी वाचली आणि मग साहेबांशी आणि माझं बोलणं होत असताना मी साहेबांना सांगितलं, साहेब साताऱ्यात होता गिरणी कामगारांचा फार मोठा मेळावा आपला झाला. तर साहेबच बोलले, नितेश आपल्याला सिंधुदुर्गामध्ये पण हा घ्यायचा आहे, कसं करायचं तू सांग, मी माझ्या लोकांना आणि आपल्या संबंधित लोकांशी आपल्याला बोलणे तुला भेटायला यायला सांगतो. आणि मग लुडबे मॅडम असतील आणि अन्य त्यांचे सहकारी येऊन मला भेटले. मॅडमनी मला वाटतं गिरणी कामगारांची संख्या जिल्ह्यातली पाच साडेपाच हजार सांगितले ना मॅडम, जिल्ह्यातच बोलतोय मी, हां पाच साडेपाच हजार सांगितलं. मी बोललो की सगळ्यांचंच घ्यायला गेलो तर कदाचित आपल्याला एवढं आयोजन करण्यासाठी वेळ नाही आहे, कारण का बावीस तारखेला राम मंदिराचं सगळे कार्यक्रम त्या निमित्ताने आहेत. यापेक्षा आपण निवडक लोकांना आपण इथे बोलू, जेणेकरून सुनील राणेजी ज्यांना जे काय सगळ्यांचे प्रश्न तसे आपले एक समानच आहेत, विविध प्रश्न नाही, पाच हजार यावं किंवा पाचशे लोकांनी यावं, प्रश्न आपल्याला कॉमनच प्रश्न आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नाला आमचे सुनील राणे साहेब आपल्या आपल्या भाष आपल्या भाषणामध्ये आपल्या सगळ्यांना उत्तर देतील या हेतूने हा मेळावा आयोजित केलेला आहे.
मला आठवतं आता मी दहावा वर्ष आमदार आहे आणि सुनील राणेजींना जेव्हा जेव्हा विधिमंडळामध्ये आम्ही विचार मांडत असताना ऐकतो तेव्हा पाच प्रश्न जेव्हा ते विचारतात त्याच्यामधले किमान तीन ते चार प्रश्न ही गिरणी कामगारांचे असतात आणि म्हणून साहेबांना आज त्याच्यावर बोलण्याचा अधिकार आहे. या विषयाचा अभ्यास, सखोल अभ्यास त्यांना आहे आणि आज आमच्या राज्य सरकारच्या मध्ये गिरणी कामगारांचे प्रश्न त्याची शंभर टक्के माहिती कोणाला असेल तर ते आमचे सुनील राणेजींना माहिती असल्यामुळे आज त्यांना त्या पद्धतीचे अधिकार दिलेले आहे. मग मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा असेल, कोणालाही राज्यामध्ये गिरणी कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भात सरकार म्हणून भूमिका मांडण्याची अगर कोणाला अगर स्वातंत्र्य दिलं असेल ते आमच्या सुनील राणे साहेबांना आहे. म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने सांगेन की आपल्याकडे सुनील राणे जे आलेले आहेत तेही माझ्यानंतर बोलतील आणि मग आपल्यातले सगळे लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रश्न विचारतील. आपण आपल्या मनामध्ये शंका कुशंका काही असाल ते त्यांना या निमित्ताने विचारलं. आणि नंतर राज्य सरकार म्हणून आता खरं म्हटलं तर सुनील राणेजी आपल्या म्हणजे गावाकडे आलेले आहेत, आपल्या जानवलीचे आपले सुनील राणेजी आहेत आणि अन्य सगळ्या जिल्ह्याला ते न्याय देतीलच, पण जास्त म्हणजे जास्त झुकतं माप आमच्या सिंधुदुर्गाला देतील असा माझा ठाम विश्वास आहे. कारण का माणूस कुठेही जावं, बोरिवलीला जावं, जुहूला जावं, शेवटी येतो आपल्या गावाकडे, बरोबर आहे ना सर? म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब तुमच्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहेत. एवढा लांबचा प्रवास करून मग आजपर्यंत आपल्यापर्यंत इकडे आलेले आहेत. गिरणी कामगार आणि राणे कुटुंब म्हणजे राणे साहेबांचं कुटुंब एक वेगळं नातं आहे. माझे आजोबा गिरणी कामगार होते, म्हणजे राणे साहेबांचे वडील हे गिरणी कामगार होते, मफतलाल मिलमध्ये काम करायचे. म्हणून हे जे काही जे नातं आहे, म्हणून आपल्या प्रश्नांना न्याय देणं हे माझं कर्तव्य स्वीकारून आज हा मेळावा ह्या निमित्ताने मी इथे आयोजित केलेला आहे. मी जास्त काय बोलणार नाही, कारण का माझी इच्छा आहे की राणे साहेबांना जास्त वेळ मिळावं, जेणेकरून आपणही आपल्या आपल्या पद्धतीने त्यांना प्रश्न विचारू शकतात. जाता जाता आपल्याला एवढंच विश्वास देईन, आपले सुनील राणे साहेब आहेतच, आमचे कोळंबकर साहेब तिथून आहेत, सगळेच आम्ही भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला एक विश्वास देतो की हे जे काय राज्य सरकार आहे प्लस आपलं केंद्र सरकार आहे, हे दोन्ही सरकार आपल्याबरोबर शंभर टक्के आपल्याबरोबर उभे आहे, एवढं विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. राणे सुनील राणे साहेब तर विधिमंडळात आपले आपले प्रश्न विचारतातच आणि हे एवढ्या प्रभावी पद्धतीने आणि अभ्यासपूर्ण मांडताना मी स्वतः ऐकलेलं आहे, म्हणून दुसरा आम्हा लोकांना तसं स्कोप राहिलेला नाही आहे. पण तरीही उर्वरित काय प्रश्न विचारायचे असतील तर आजपासून नितेश राणे पण त्याच्याबरोबर आहे, एवढं विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आपण फार थोड्या वेळामध्ये जसं लुडबे मॅडमनी आणि अन्य लोकांनी सांगितलं, एवढ्या कमी वेळामध्ये संदेश देऊन पण आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलात, आपल्याला काही लोकांना उभं राहायला लागतं, ह्याची गैरसोय आहे. आम्ही खुर्च्यांचा अजून प्रयत्न करतोय, पण हा हॉल तसा प्रहार तर आमचा एवढ्याच संख्येचा आहे, यासाठी मी आपली क्षमा मागतो. आणि परत एकदा आमचे सुनील राणे साहेबांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये <clears throat> आमच्या आमंत्रण मिळाल्यानंतर ते आग्रहाने इथे आले, वेळ काढून आले, यासाठी त्यांचं मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय नितेशजी राणे साहेब.
बसा, मी मांडतो आभार. सुनीलजी एक मिनिट बसा, बसा काका, काका बसा, काका बसा. मंडळी नमस्कार. आज मकर संक्रांत आहे. सूर्याचं दक्षिणायन समून उत्तरायण सुरू झालेलं आहे. दिवस हळूहळू छोटा होईल, आपला रात्र हळूहळू छोटी होईल, दिवस मोठा होईल. आम्ही सगळ्यांची प्रार्थना आहे की तुमच्या आयुष्यातलं दुःख हळूहळू कमी होईल आणि घरं मिळण्याचं स्वप्न प्रकाश आणखी लवकर जागला हो. बरोबर आहे. सुनील राणे आणि आमच्या आमदार साहेबांसाठी, नितेश राणेंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना हत्तीचं बळ येऊ द्या की त्यांना आपले मिल कामगारांचे प्रश्न. बाबांनो, माझी तुम्हाला विनंती आहे. मग अशी कुठे गेले काका ते पण ऐका. मग अशी मी दोन गोष्टींचा साक्षीदार आहे, कारण माझे वडील पण मिलमध्ये होते, इंडिया युनायटेड मिल नंबर पाच. परवा मी एका गावात गेलो होते, ते ग्रस्त म्हणले, अरे प्रमोद तू डबा घेऊन यायचास, मला माहिती आहे काय, नंतर शेव आणि तुला एवढं हे द्यायचो शंकरपाळ्या, तू घेऊन जायचास. आवडलं मी तोच तो. माझी विनंती आहे, दोन गोष्टींचा साक्षीदार सुनील राणे. ब्याऐंशी सालच्या संपाचा साक्षीदार मी सुद्धा आहे. बारावीत होतो, घरामध्ये आमच्या बैठका चालायच्या आणि तुमच्यासारखे ज्येष्ठ मिलवाले येऊन सांगायचे, बाबांनो संप नको करूया, थांबूया आता. बाळासाहेब ठाकरेंनी पण सांगितलं संप नको करूया, थांबूया आता. खरं आहे माझं म्हणणं. पण दत्ता सामंत पण स्वतः सांगत होते की आता आपण थांबूया, नको जाऊया आता. खरं आहे की खोटं आहे, अनेक लोक जे असतील ते सांगतील, पण आम्ही ऐकायला तयार नाही. आम्ही हट्ट केला नाही, आम्ही करणार. क्रमांक दोन, दुसऱ्या प्रसंगाचा साक्षीदार मी आमदार झालो राणेसाहेब आणि आपले वडील म्हणजे नारायणराव राणेसाहेब त्या ठिकाणी सभागृहात होते. दोन हजार दहा अकराचा प्रसंग होता. मिल कामगारावरती चर्चा सुरू होती. आम्ही उभे राहिलो, बाळा नांदगावकर, मी, आम्ही सगळे आमदार उभे राहिलो. राणेसाहेबांना बोलायला द्या. राणेसाहेब बोलायला सुरुवात झाली, कारण राणेसाहेबांचे वडीलसुद्धा मिल कामगार. आता हा सगळं बघा की एखादा एवढा ज्येष्ठ माणूस जो मुख्यमंत्री राहिलेला आहे तो माणूस सांगतो की, कारण त्यांचे वडील मिलमध्ये होते, त्यांनी संख्या विचारली, लाख दीड लाखाच्या घरात सगळी संख्या आली, सगळी मिलची प्रसंगी. राणेसाहेब म्हटले, मी एक तुम्हाला मार्ग सांगतो, कारण हे बिचारे गरीब मिल कामगार आहेत, खेड्यापाड्यातनं आलेले आहेत, हे परत कधी जातील, राहतील कुठे माहीत नाही, कधी घरं मिळतील, कशी बांधणार, या सगळ्या गोष्टी. आणि साहेबाने शाबाश तेव्हापासून चालूच आहे असो. तर ते राणेसाहेबांनी सांगितलं त्यावेळच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आमचं ऐका, आम्ही सांगतो की हे जे मालक आहेत ना ते लबाडी करतील, नंतर घरं देणार नाहीत, तिथे आपलेच आपलेच ब-, बंगले बांधतील किंवा का ते ह्या बांधतील, म-, मॉल बांधतील. मला मला माहिती आहे, मी मुख्यमंत्री राहिलेलो आहे, त्यामुळे तुम्ही आमचं ऐका की ह्या सगळ्या घरांचं ऑक्शन करा, त्या जागेंचं, मालकांकडनं सगळ्यांकडनं पैसे घ्या आणि आमचे सगळे मिल कामगार आहेत त्याला ज्याला कोणाला पैसे द्यायचे आहेत, ज्याला कोणाला त्याच्या गावात घर बांधायचं, ज्याला ज्याला देऊन टाक, कारण ही पिढी संपेल आमची. बघा काय द्रष्टा माणूस आहे. आजही दादा, आजही दोन हजार नऊ गेलं, दहा गेलं, तेवीस चोवीस आलं. तुमचं नशीब आहे की आम्ही तिघी एका मिल कामगारांची मुलं नातवंड आहोत. प्रश्न अजूनही सुटला नाही, प्रश्न अजूनही तोच हट्टीपणा आहे, तोच हट्टीपणा आहे. मग अशी दादाने काय सांगितलं सुनीलजींनी, बघा तो जीवाचं रान करतायत, जीवाचं रान, सुनील राणे जीवाचं रान करतायत. त्यांच्या शाळेमध्ये दहा हजार मुलं शिकतायत, त्यांना तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीची आमदारकीची कुठल्याही प्रकारची दोन पैशाची पण गरज नाही, तरीसुद्धा तो माणूस जीवाचं रान करून मिल कामगार, कारण त्याचे वडील युनियनचे लीडर होते आणि त्या मिल मिल कामगार होते. आता अशा लोकांना आपण सहकार्य करायला पाहिजे. आपण आपलेच प्रश्न आपण तरी सोडवायला पाहिजेत की बाबा आम्हाला नको, आम्हाला पैसे द्या, आम्हाला नको, आम्हाला आमच्या गावात घरं द्या, आम्हाला आणखीन किती वर्ष वाट बघणार आहात तुम्ही, मला काही कळतच नाही. अहो आमचे वडील गेले, आम्ही पण जायची वेळ आली आता. किती लोक दोनशे वर्षे राहणार आहेत का तुम्ही लोक? कोणीतरी भडकवतं आणि आमची दिशाभूल करू नका. आणि आमक काय दिशाभूल करायची आहे, शिरा पडली तुमच्यावरती, दिशाभूल सोडा, आता आयुष्याची भूल झाली आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे दादा, आमची एक विनंती तुम्हा दोन्ही आमदारांना आहे, सिंदूर घातले तरी किमान माझ्या मंडळींना की आपलं आयुष्य फार छोटं राहिलं आहे, जे होते ना त्यांना नाही बघायला मिळालं, आपणच आपलं काहीतरी एक मार्ग ठरवू की ज्यांना पैसे घ्यायचे आहेत, दादा का न कमी नाही पैसे घेऊ, ज्यांना हवे आहेत, ज्यांचा खरोखर ज्यांच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्यांना इथे गावात घर नाही बांधता येईल तो बांधेल ना. तुम्ही दादा एक सगळेजण आपल्या आपल्या कॅटेगरीमध्ये का मोजता सगळ्यांना? जो जे वांशील तो ते लाव ना, ज्याला पंचवीस लाख पण मला सांगा सुनील भाऊ राणेसाहेब, तिकडे जी आता घरं जातात ना माझ्या इथे ते हिंद मिलमध्ये, अरे खाली दलाल उभे आहेत, दहा लाख रुपये देतात, घर सांगतात हे घर घे, वर जातात पंचवीस लाखाला विकून टाकतात, दहा लाख काढून घेतात, दहा लाख खरं आहे की खोटं आहे? अरे काय शिरा पडली तुमच्या, आता सांगत होते मी एकेका दादा, हे वास्तव आहे, वास्तव आहे. अरे माझ्या त्या मिल कामगाराच्या पंचवीस लाख अस काय जे असतील ते त्याच्या मुखात तरी पडू देत ना, आणि ज्यांना सिंधुदुर्गात घरं घ्यायचे त्यांना घेऊ देत ना. तुम्ही काय हट्ट करताय की ह्याने घ्यायचं नाही त्या, हे सांगणारे कोण आहेत? ज्याने माझी ताई, माझी तुम्हाला विनंती आहे, एक यादी तयार करा आणि दोन्ही आमदार साहेबांकडे द्या, एक एक अर्जच द्या, मला अमुक पाहिजे, मला तमुक पाहिजे, मला तमुक पाहिजे, प्रत्येकाचा अधिकार आहे, ऑप्शन द्या.
अरे तेव्हा आम्ही ब्याऐंशी साली फरफटलो, राणे साहेब सांगत होते तेव्हा कोणी ऐकलं नाही, तेव्हा फरफटलो. अरे आता दोन हजार चोवीस आला, दोन हजार पन्नास साली ह्याच्यातलं एक तरी दिसणार आहे, घर घ्यायला तरी दिसणार आहे का सांगा मला? काय चावटपणा लावलाय. हे जे प्रकार आहेत ना दादा, माझी तुम-, मी, मी पाया पडतो तुमच्या, माझ्या घरात बैठका झाल्या आहेत, आमचे वडील पाय धरून जा, नका रे करू, नका रे करू, पोरं बाळा रस्त्यावर येतील. काय झालं आपलं? माझा अधिकार आहे सांगायचा, कारण मी पण त्या ब्याऐंशीच्या घरात संप-, संपामध्ये रस्त्यावर आलेला मी पण आहे. मी पण बोचार फाटकी पॅन्ट करून शाळेत गेलेलो आहे शिरोडकरमध्ये. त्यामुळे माझी विनंती हात जोडून तुमच्यासाठी दादा, आमच्यासाठी ना काहीतरी ऑप्शन काढा, कारण एक लाख घर, आणि तुम्ही तरी समजून सांगावं, मुंबईत एवढी जागा आहे एक नि दोन लाख घरं बांधायला, काहीतरी काय आपण बोलतो आणि काय करतो कळतच नाही. पॉसिबल आहे का हो? कसं शक्य आहे? सगळ्यांनाच पाहिजे. मा-, मी लगीन करीन, करीन तर ऐश्वर्या रायशी, नाही तर असंच राहील आयुष्यभर मेल्याने तसेच राहू शकता. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तर लोडवेताई तुम्ही एक ऑप्शन तयार करा, दोन्ही आमदारांना द्या. माझ्या या मताशी सहमत असाल तर जोरदार टाळ्या झालेल्या पाहिजेत. आम्हाला जिवंत असताना एक तर पैसे दाखवा, एक तर घर दाखवा, नाही तर काहीतरी जमीन दाखवा, बरोबर आहे? मेल्यावर कुणी बघितलंय कोणाचं कुणी घेतल्यान, ते जिवंत असताना ते गेले पुतणीकडे, ते बघा पुंडलिक वरदे. अरे जिवंत असताना ते का देत नाही त्या म्हाताऱ्याक, ते मेल्यावर कोणाक काय कोण देतला, वाडी पण काढणार नाही कोण. म्हणून माझी दादा विनंती दोन्ही आमदारांना, तुम्ही एक ऑप्शन तयार करा ताई, बरोबर आहे? आणि ज्या ऑप्शनवर ताई टीका करा, किमान सिंधुदुर्गातली मंडळी तरी नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत आणि आम्हाला सगळ्यांना मिळून ज्याला जे जे पाहिजे ते, ज्याला वाटलं मला दोनशे वर्ष आयुष्य मुंबईतच पाहिजे, शिवडीतच पाहिजे, लालबागलाच पाहिजे, दादर घ्या, काय ते तुमचं कल्याण होते, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे? तीन चार ऑप्शन ठेवा, बरोबर आहे ताई?
हॅलो
मला वाटते मी पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो.
हॅलो हॅलो साहेब, एक मिनिट.
दोन्ही
साहेबांच्या मताशी मी सहमत आहे. डिक्लेअर करा, ज्यांना द्या घ्यायचे ते घेतील, ज्यांना नाही घ्यायचे नाही घेतील, ज्यांना विरोध करायचा त्यांना करू दे, जे घेणार ते ते बरोबर घेऊन जातील. हे तुम्ही डिक्लेअर करा.
मी मी सगळ्यांचे आभार मानतो.
हे हजार संघटना आपल्याला विरोध करतील, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे.
आता पुढच्या ताई लोडवे ताई, तुम्ही एक फॉर्म तयार करा, फॉर्म तयार करा, सगळ्यांकडे पाठवा, त्यांच्या अडीअडचणी गोळा करा, दोन्ही आमदार साहेबांकडे जा, दोन्ही आमदार साहेब मुख्यमंत्र्यांकडे देतील आणि आपण आपला जो आवाज आज दाखवला या ठिकाणी ते दोन्ही आमदार साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांवर बोलतील, आपले प्रश्न सोडवतील.
तुम्ही डे तुम्ही डिक्लेअर करा साहेब.
मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो की नवीन घरं काय तुम्हाला जे ऑप्शन असेल ते मिळू द्या. संक्रांत आहे, तिळगुळ घ्या आणि आलेल्या पाहुण्याबरोबर गोड तरी बोला, शिरा पडदेशी. पाहुणे आहेत ते आपले प्रश्न सोडवायला आहेत, एवढं सांगतो आणि थांबतो.